छोटू शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती विकले शेठ आज?
आता बोवणी झालेली आहे, एक वासरू विकलेलं आहे.
झालेली. हा,
आता आपल्याकडं चौतीस वासर अजून शिल्लक आहे.
चौतीस वासरं.
हा, आता बाजारची सुरुवात झालेली आहे आणि आपला माल विकणार म्हणजे विकणार.
सुरुवात झालेली. विकणार म्हणजे विकणार.
आता इथून सुरुवात करायची आपल्याला.
हा,
हे फक्त सांगायचे एकाहत्तर हजार आहे, पण पासष्ट ला फायनल द्यायची आपल्याला.
एकाहत्तर हजार. पासष्ट हजाराला द्यायचे फायनल.
पासष्ट हजारला फायनल. सहा सात आठ आहे.
सहा सात आठ.
यांचे पण एकाहत्तर सत्तर सांगायचे, हे पण पासष्टला देऊ.
एकाहत्तर सत्तर सांगायचे. पासष्टला देऊ आपण.
पासष्ट हजार फायनल. याच्यामध्ये एक रुपया कमी जास्त नाही.
एक रुपया कमी जास्त नाही.
दोघं जोड्या पासष्ट हजाराच्या भावाचे आहे.
पासष्ट हजारच्या भावाचे.
हे बघा, हे दोघं आहे सहा सात हाती.
हे सहा सात जाती का?
हे फायनल आपण एक्क्याऐंशी हजार रुपयाला सोडू.
एक्क्याऐंशी हजार.
हा, सांगायचे नव्वद पंच्याण्णव आहे.
हा, नव्वद पंच्याण्णव आहे.
याच्यामध्ये जर कमी जास्त करायचं काम नाही ठेवलेलं आहे आपण.
काम नाही, काम नाही.
फायनल ऑफर लावलेली एक्क्याऐंशी हजाराचे.
एक्क्याऐंशी हजार रुपये.
हे एकाहत्तर हजाराचे, हे एकाहत्तर हजाराचे.
हे एकाहत्तर हजाराचे.
या पुढे या भूषण दादा.
एकाहत्तर हजार रुपये.
हे एकाहत्तर हजाराचे, हे बी पासष्टला सोडून देऊ. घेणारा पाहिजे फक्त आज आपल्याला.
पासष्ट हजाराला द्यायचे.
हे बी पासष्टला सोडू.
घेणार पाहिजे.
हा, हे सत्तर हजाराचे फायनल.
पासष्ट हजार. हे सत्तर हजाराचे.
हा, सांगायला ऐंशी पंच्याऐंशी नव्वद आहे.
हा, एकाहत्तर हजाराला देऊ आपण.
एकाहत्तर हजार रुपयाला सोडू फायनल. हा, हे बघा, यांची पण जोड्या आहे पंच्याऐंशी हजाराच्या भावाच्या.
हा, तिघही जोड्या का?
सांगायला पंच्याण्णव एक पाच एक दहा आहे.
हा,
हे तिघ जोड्या आपण देणार म्हणजे देणार पंच्याऐंशी हजाराच्या भावाच्या.
पंच्याऐंशी हजारच्या भावाचे.
हा, तिघ जोड्या सुपर आहे क्वालिटीच्या. सोडा रे, तिघ जोड्या सोडा रे.
सुपर क्वालिटीचे.
चला खालील या बरं इकडं.
पंच्याऐंशी हजार किंमत आहे.
हे सोडा रे, सोडा तिघ वासर. तिघ जोड्या सोडा. परदेन इकडं चल. सोडे
पंच्याऐंशी हजारच्या भावाच्या जोड्या आहे मित्रांनो.
त्या तिघ तिघ जोड्या घ्या.
हम्म, बरं आहे भाऊ.
जोडे असे जोडे.
एक नंबर क्वालिटीचे वासर आहे.
तिघ जोड्या सोबत सोबत धरा. तिघ जोड्या सोबत घ्या. या सोबत तिघ जोड्या. हा, घ्या व्हिडिओ घ्या. राहू दे, उभे राहू दे. सहाशे सहा, हे सहाशे सहा वासरा घ्या, व्हिडिओ घ्या. फक्त पंच्याऐंशी हजार रुपयाला आहे.
पंच्याऐंशी हजारला.
हो, आणि जर सहा घेतले शेतकऱ्याने तर आपल्याकडे एक निळं वासरू आहे मद्रासी, ते देणार आपण.
हा हा,
छोटा बच्चा आहे सहा महिन्याचं. सहा हजार घेतलं तर आपण तो बी दाखवून देऊ कुठे आहे म्हणून.
सहा महिन्याचं बस. हा, तो बी दाखवून देऊ कुठला.
हा, सांगायचे एक पाच एक दहा आहे.
पंच्याऐंशी हजारला कोणती पण घ्या मित्रांनो, कोणती पण घ्या.
फायनल. कोणती पण जोड घ्या, पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार होलसेल डायरेक्ट.
हो, बघा वासर बघा, क्वालिटीचे वासर आहे सगळे.
हा, निकोप.
निकोप ओम बट्टा भोवरा असलाच परत. हा, बघा वासर. या पुढून मागून व्हिडिओ घ्या चांगला. चला बोला, कोण आहे घेणार? राहू दे असे वासर उभे.
बोला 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 जरा पसंत करा, फक्त घेणार पाहिजे. या इकडे या, नाव सांगा तुमचं. या इकडे पुढं, तिकडे बाहेर या. एक जण तिकडे, एक जण इकडे. या पुढे या. नाव सांगा तुमचं.
नाव सांगा भाऊ.
नाव सांगा, पूर्ण नाव सांगा परत एकदा.
सिंग पौलत सिंग राज.
बीके सिंग पौड सिंग राजपूत.
राजपूत,
गावाचं नाव उपरपीन, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे.
जिल्हा धुळे.
तिथून आलेले त्यांचे दोन बैल आहे. दोन दिवसापासून मला फोन करताय साहेब, आणि आपण त्यांना देणार राजपूत साहेबांना, त्यांना परत जाऊ देणार नाही.
दोन बैल आहे. हा, देणार. हा,
परत द्या बरं नोट. जोडी देऊन एकावन्न हजार रुपये राजपूत साहेब.
बोलो.
बर बोला बरं, तुम्ही बोला, मी देणार. तुम्ही नावावर आलेले. या इकडे या. ए त्यांना धर रे. या पुढे या दादा. आता येता तुम्ही. कोण आहे इकडं? पंधरा हजार रुपये म्हणता इथे जोडी देऊन पंधरा हजार.
जोडी देऊन
घाबरू नका दादा, घाबरू नका. मी देत नाही, अजून व्यवहार झालेला नाहीये. घाबरू नका, चिंता करू नका. फक्त नावावर आलेले म्हणून असं हिशोबाने मागा. पुढे वाचलं, पुढे लाकडा घे रे, लाकडा घे. बर, तुमचे पंधरा खोटे, माझे एकावन्न खोटे, पन्नास हजार. बरं बोला बरं राजपूत दादा, जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा. फक्त बोन जोडी दे गेले तुम्ही. दोन दिवस पासून जोडी दे राहणार माले. हा, तुम्ही दोन दिवस पासून जोडी दे राहणार माले, टेन्शन नका द्या. बोला बरं, काय लागणार आतले? हा, कुठे काय मोठा तुम्ही शिरपूर राहता का?
कळवण कळवण
कळवणचे का? बरं, काय घ्यायचं बोला ना.
बात होणार तुमचा सौदा तो उद्या ना हा झाल्यावर मग बघू आपण.
पहा ना, पहा ना. बर ठीक आहे, आमच्या यावर होणार आहे. त्यांना आपण परत जाऊ देणार नाही. हा, त्यांनी पंधरा हजार केले. बर ठीक आहे, तुमचे मोठे तुमच्या घरी राहू द्या, माझे माझ्या घरी राहतील. तुम्हाला मनापासून घ्यायचं आहे का? घ्यायचं आहे का?
दादा बाजारात आले तुम्ही, व्यवहारच होणार आहे.
फक्त बोवणी करायची तुमच्या हाताची. बर बोला बरं. ते जाऊ द्या, ते सोडी द्या. लेटच केवढा एक शब्द बोला फक्त. बोवणी तुम्हाला हाती, तुमले यावर करा नाही मनापासून. हा, अच्छा, वीस हजार रुपये म्हणताय.
वीस हजार.
हा बरं, एकतीस हजार फायनल. बरं दोन मिनिटं, दोन मिनिटं. आठच उभं राहा बेटा, आठच उभं राहा.
सलमान शेठ या ना जरा.
हा, आठच उभं राहा. बरं, तुम्हाला एकवीस कोटा म्हणा, एकतीस कोटा. दादा एक शब्द बोला, बोवणी तुम्हाला हाती, तुमले यावर करा नाही. हा, नाही चिकन ले रही अरे.
शेठ तुम्हाला तुम्हाला तुम्ही एकतीस हजार सांगात ना, त्या एकवीस मन राहणार, दहा हजार ना डिपेंड आहे तुम्हाला.
हा सांगा, हा एकतीस सांगा तेचले. हा बरोबर. हा,
त्यासना बी एकवीस जाऊ द्या, तुम्हाला बी एकतीस जाऊ द्या, पंचवीस हजार वर व्यवहार करा.
घाबरू नको, घाबरू नको. हा तुम्ही घाबरू नको बेटा, अजून यावर जा नाही चिकन बडी.
दहा घाबरू नका जाऊ.
हा, असं उभा राहा, इकडे उभा राहा, इकडे उभा राहा.
चांगलीच वस्तू लिहिली वीस वीस फोटो आहेत, तुम्हाला एकतीस गामा डिझेल आहे सारखं वाटलं
बरोबर.
ना कितला बी करू त्यांना
ते.
हा बर दादा, दोन मिनिटं आहे गेल्या, दोन मिनिटं आहे का, दोन मिनिटं आहे का?
मजा नाही. चोवीस हजार वर व्यवहार करा फक्त जा. हो का? तो का चोवीस हजार वर जाऊ द्या, त्याचे विचाराने काही नाही.
ए बेटा इकडे इकडे. बर बरं, मी काय त्यांनी वीस हजार रुपये केलेले, वीस हजार रुपये केलेले.
काही घाबरू नको ना.
शुभाकडे एक शब्द बोला दादा, तुम्ही दोन दिवसापासून फोन करताय मला.
दादा बरोबर.
बर, काय इच्छा आहे तुमची?
काही नाही बस.
इकडे बोला, इकडे बोला, इकडे बोला.
घ्या एकवीस घ्या, चला.
किती बोलताय?
हो तो का जाऊ द्या वीस.
वीस हजार रुपये जातील मनापासून. पंच्याहत्तर हजार, पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार थाप आहे मित्रांनो. बैल देऊन वीस हजारला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. जोडी पहा.
व्हिडिओ काढा. चला या इकडे.
चला चला चला, सांगा नाव सांगा.
हा सांगा तुमचं नाव सांग. हे बेटा, तुला बोलता येत नाही, तू नाव सांगतो का पूर्ण? पूर्ण नाव सांग.
नाव सांगा, नाव सांगा. कुंदन सिंग राजपूत,
कुंदन सिंग भिके सिंग राजपूत. गावाचं नाव सांगा. उपरपिंड, तालुका
उपरपेंड,
ये चार गोरे घेतलेला का?
तालुका कोणता आहे तुमचा? तालुका शिरपूर, जिल्हा धुळे.
शिरपूर, जिल्हा धुळे.
त्यांचे दोन बैल घेऊन एकवीस हजार रुपये घेतलेले.
एकवीस हजार रुपये घेतले.
बोवणी झालेली आहे, मनापासून आपण त्यांना दिलेले.
हा,
मान्य आहे दादा तुम्हाला यावर? दादा मान्य आहे का? बरं, जा दिला घरी सुखी राहा. जा दिले मनापासून, द्या पैसे. चला.
ऑनलाईन कमी नाही, साठ पासष्ट खोटे.
तू समझ रहा चेष्टा कर रहे थे, भुईसर रेन जा रहे थे, भुईसर रेन.
अहो भुईसरला घेऊन जा नाही तर मुंबईला घेऊन जा दादा, तुम्ही कुठे बी घेऊन जा.
दे मग जाऊ दे, जाऊ.
एकावन्न हजार रुपये, पन्नास पाचशे सुद्धा नाही होणार. बोला बरं.
पंचेचाळीस.
नाही देत पंचेचाळीस ला, शेहेचाळीस ला. इकडे या. नाव सांगा जरा.
नाव सांगा बाबा.
लिंबाजी पाटील.
काय?
निंबाजी पाटील.
निंबाजी पाटील,
हे वडाळ्याचे दादा.
वडाळे वडाळे
वडाळे.
हो हा, ये ना आता तिकडे जायला ते राहायला
वडाळा. हे भुईसरला गेलेले आता.
हा हा,
भुईसरला गेले ते. ते म्हणे तिकडे आमची सोकातील घेऊन जाते ते पण गरीब माणसं आहे म्हणून आपण त्यांना फायनल एकावन्न हजार रुपये सांगितले.
देऊन टाका, गरीब माणसं आहे, जाऊ द्या. एक्कावन्न हजार.
हो, पंचेचाळीस ला मागतोय ते.
हा, पंचेचाळीस ला
बोला बरं दादा. नाही लावशील नाही मग
बारा हजार रुपये भाडा आहे लिजावाले.
भाडा तर सगळ्यांना आहे दादा.
नोट द्या ना, नोट कुठे टाकली?
हो नो तिकडे आता ते
दे रे, जाऊ दे. बारा पण तेरा हजार रुपये मजाक नाही कर रहा मैं, दे दे.
नाही हो, हा नाही दादा, नाही
दे दे, परवडते ये दे दे.
नाही हो, खरेदी नाही पंचेचाळीस की. हा नाही नाही, खरेदी बी नाही.
तिकडे आओ.
अरे बाबा, एक बकरी का सौदा केला दादा.
कुछ मत खूप. अरे बकरी का नहीं सामने वाला भी नहीं.
नाही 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 दादा, नाही खरेदी बी नाही. राम लखन नाही मिळेंगे दादा.
नाही द्यायची?
नाही हो, पंचेचाळीस शेहेचाळीस ला नाही देत.
नाही का? अठ्ठेचाळीस ला होईल का?
फायनल एकावन्न हजार रुपये.
एक्कावन्न हजार, एक्कावन्न हजार फायनल किंमत सांगितली भाऊने.
नमस्कार दादा, ये घेते का?
वस्तू म्हणजे वस्तू आहे. वासर पहा मित्रांनो.
बोला. हा हा, ते लई कमी मागताय हो ते. एकावन्न हजार सांगितले दादा.
हा, अंमळनेरून आलेले, एकावन्न हजार सांगितले. बोला काका.
अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस. बर, केवढ्याला घेता दादा?
तुम्ही व्यवस्थित सांगा.
असं बरं, तुम्ही बोला बरं व्यवस्थित. पंचेचाळीस.
काय चॅनल आम्ही
असं? अरे आपला नावावर येणार वापस नाही.
दादा, वस्तू बी निर्मळ आहे एकदम.
बोला ठेपावर, मला बोला बरं ठेपावर.
सत्तर हजार द्या.
सत्तावीस पस्तीस कुठे भेटली हो? मला तरी लेवाल भेटणार की का? मला तरी हा चौतीस हजार मी सकाळी सकाळी येता येताच मागे नाही.
एक नंबर वस्तू, एक नंबर छबरे.
आणि आपण आज मागा चौतीसले. तुम्ही मागा ना, मागा मागा बद्दल काही हरकत नाही. हे बघा, या वाजता यार कोणी कोणी तीसला मागतो, कोणी अठ्ठावीसला मागतो, कोणी बत्तीसला मागतो. मागू द्या. आपण पंचेचाळीस हजार सांगितलेले.
पंचेचाळीस.
अंबानेरचा गिरायक आहे, त्यांना शंभर टक्के देणार, देणार म्हणजे देणार शंभर टक्के. चला बरं, चला बरं, बोला बरं, बोला बरं पटापट.
चला फटाफट, टाइम नका करू. तापवर ताप झाली पाहिजे.
तुम्ही मोठी नोट द्या हो. पापडा द्या, पापडा. पाचशे ने, पाचशे ने.
मोठी नोट काढा जरा, पाचशे नी फटका मा कडक कडक.
ए विकास, याला धरतो जरा. चला हातावर हात घ्या, चला चला पटापट, मजबूत धर त्याला.
चला बोला.
यार सत्तावीस बरोबर कसे?
सत्तावीस आणि तीस म्हणू नका.
मागू द्या, मागू द्या, कमी मागणार आले.
लेवाना अशी तर नेमकं बोला फक्त.
बरं बेचाळीस, बरं एक्केचाळीस,
दोन शब्द मग यावर व्हायला पाहिजे.
नाही हो शेठ, बरोबर
बरं चाळीस.
बरोबर एकदम व्यवस्थित. मी कमी मागेल नाही.
माहितीये का?
वीस ना मागा, पस्तीस ना मागा.
दोन मिनिटं ऐकिल्या, दोन मिनिटं ऐकिल्या. शंभर नोट शंभर मा मुडस ठेपावर मागा वापस.
खरी गोष्ट.